अंत्यसंस्कार करण्यावरून मनूर संगम गावकऱ्यात झाला राडा, पोलिसांचा होता खडा पहारा, मोठा अनर्थ टळला. नमस्कार, इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपलं स्वागत आहे. स्मशानभूमीच्या जागेवरून मनूर संगम गावाचा अनेक दिवसांपासून वाद शासकीय स्तरावर प्रलंबित आहे. मंगळवारी मनूर येथील निवासी हनमलू बारसवाड यांचे निधन झाले होते. त्यांचा अंत्यसंस्कार कुठे करायचा असा यक्षप्रश्न मनूरच्या गावकऱ्यांपुढे उपस्थित झाला होता. मनूर येथील सर्व गावकऱ्यांच्या एकमताने संगम येथील गायरान जमिनीवर प्रस्तावित स्मशानभूमी येथे अंत्यसंस्कार करण्याचे ठरले असता मनूर संगमचे गावकरी एकमेकांच्या आमनेसामने आले होते. त्यामुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा गंभीर प्रश्न निर्माण झाला होता. सदरची परिस्थिती अतिशय चाणाक्ष पद्धतीने धर्माबाद येथील पोलीस उपविभागीय अधिकारी प्रशांत संपते, कुंडलवाडी पोलीस स्टेशनचे API Dnyaneshwar Shinde यांनी मोठ्या पोलीस बंदोबस्तसह हाताळली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. संगम येथील गावकऱ्यांनी गायरान जमिनीवर अंत्यविधी करण्यास यावेळी तीव्र विरोध केला. यामुळे काही वेळ ताणतणावाचे वातावरण निर्माण झाले होते. धर्माबाद तालुक्यातील मनूर आणि संगम या दोन गावातील ग्रामस्थांमध्ये मंगळवारी अंत्यविधी करण्यावरून वाद झाला होता. मनूर गावात स्मशानभूमीसाठी जागा नसल्याने जवळच असलेल्या संगम या गावात स्मशानभूमीसाठी जागा निश्चित करण्यासाठी प्रस्तावित केले असल्याची माहिती महसूल विभागाने दिली आहे. परंतु ही जागा मनूरच्या गावकऱ्यांना स्मशानभूमीसाठी संगम गावचे गावकरी देण्यास तयार नाहीत. यामुळे मागील काही दिवसांपासून दोन्ही गावात हा वाद विकोपाला गेला आहे. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. भविष्यात या दोन गावात कोणताही वाद विकोपाला जाऊ नये, सामाजिक सलोखा कायम राहावा अशी मागणी जनतेतून होत आहे.